नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण Police bharti 2024साठी अतिशय महत्त्वाचा टॉपिक घेऊन आलो आहोत. जवळपास मित्रांनो, या व्हिडिओमुळे तुम्हाला 2 ते 3 मार्क हमखास मिळणार आहेत. हमखास 100% गॅरंटी. या व्हिडिओमुळे तुम्हाला 2 ते 3 मार्क हे हमखास मिळणार आहेत, कारण अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. कोणीही शेवटपर्यंत न बघता सोडून द्यायचा नाही, शेवटपर्यंत तुम्हाला नक्की तो व्हिडिओ बघायचा आहे, कारण 2 ते 3 मार्क हे अतिशय महत्त्वाचे आहेत. या व्हिडिओच्या माध्यमातून ते तुम्हाला मिळणार आहेत. आता या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत, तर जे काही भारतातील महत्त्वाच्या संस्था वगैरे आहेत तर त्याचे प्रमुख आणि जे काही पद आहेत त्याचे प्रमुख या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. सर्व प्रश्न अतिशय महत्त्वाचे घेतलेले आहेत, सर्व पद हे अतिशय महत्त्वाचे आहेत जे आतापर्यंत विचारलेले आहेत आणि इथून पुढेही विचारले जाऊ शकतात. तरी व्हिडिओ आपण बघा, शेवटपर्यंत नक्की पहा कृपा करून. तर पहिला आहे बघा ओम बिर्ला. कोण आहे? ओम बिर्ला. आता ओम बिर्ला सध्या कोण आहे, तर ते आहेत बघा 18व्या लोकसभेचे अध्यक्ष. 17व्याचे देखील होते ते, 17व्या लोकसभेचे अध्यक्ष देखील होते आणि आता 18व्या लोकसभेचे अध्यक्ष देखील तेच बनलेले आहेत. आता ओम बिर्ला झालं लोकसभा. आता राज्यसभेचे अध्यक्ष कोण आहेत? राज्यसभेचे अध्यक्ष किंवा सभापती, तर राज्यसभेचे सभापती आहेत जगदीप धनखड. जगदीप धनखड हे राज्यसभेचे सध्याचे सभापती किंवा अध्यक्ष आहेत. आता जगदीप धनखड हे नाव आलंय, ते जगदीप धनखड हे कोण आहेत, तर ते आहेत भारताचे उपराष्ट्रपती. उपराष्ट्रपती आहेत भारताचे जगदीप धनखड. कितवे आहेत, तर आहेत ते 14वे आहेत, 14वे. राष्ट्रपती कोण आहेत, तर द्रौपदी मुर्मू. त्या कितव्या आहेत, तर 15व्या आहेत, 15व्या. लोकसभा झालं, उपराष्ट्रपती झालं, राष्ट्रपती झालं. आता पाहूया आपण राज्यसभा. राज्यसभाही झालं, जगदीप धनखड मागाशीच बोललो. आता आपण पाहूया विधानसभा. तर विधानसभेचे अध्यक्ष कोण आहेत? महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष, तर ते आहेत राहुल नार्वेकर. झालं, 4-5 प्रश्न इथे आपण कव्हर केलेले आहेत. पुढचा आहे DY Chandrachud. आता DY Chandrachud हे कोण आहेत, तर ते आहेत भारताचे 50वे मुख्य सरन्यायाधीश. म्हणजेच सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य सरन्यायाधीश सध्या कोण आहेत, तर ते आहेत DY Chandrachud. कितवे आहेत, तर ते आहेत 50वे आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे हिरालाल समरिया. आता हिरालाल समरिया हे कोण आहेत, तर ते आहेत भारताचे मुख्य माहिती आयुक्त. मुख्य माहिती आयुक्त आहेत भारताचे हिरालाल समरिया. त्यानंतर नरेंद्र मोदी. आता नरेंद्र मोदी हे पंतप्रधान आहेत, पंतप्रधान भारताचे. कितव्यांदा बनलेले आहेत, तर तिसऱ्यांदा, सलग तिसऱ्यांदा बनलेले आहेत. 2014 पासून भारताचे पंतप्रधान कोण आहेत, तर नरेंद्र मोदी यांचा तो तिसरा टर्म असणार आहे. आता नरेंद्र मोदी पंतप्रधान असण्यासोबतच ते नीती आयोगाचे अध्यक्ष देखील आहेत. नीती आयोगाचे अध्यक्ष. आता नीती आयोगाचे अध्यक्ष कोण असतात, तर ते असतात पंतप्रधान. म्हणजेच नरेंद्र मोदी हे नीती आयोगाचे सध्याचे अध्यक्ष असणार आहेत. आता उपाध्यक्ष कोण आहे, तर सुमन बेरी आहेत, सुमन बेरी. त्यानंतर पुढचा आहे अजित डोवाल.
आता अजित डोवाल हे कोण आहेत? तर ते आहेत भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार आहेत अजित डोवाल. आता राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल आहेत, तर उपराष्ट्रीय सुरक्षा सल्लागार कोण आहे? तर ते आहेत पंकज कुमार सिंह. पुढचं आहे व्ही अनंत नागेश्वरन. तर व्ही अनंत नागेश्वरन हे आहेत भारताचे मुख्य आर्थिक सल्लागार. सुरक्षा सल्लागार झाले अजित डोवाल आणि आता मुख्य आर्थिक सल्लागार आहेत व्ही अनंत नागेश्वरन, हे देखील झालं. पुढचं आहे जया वर्मा सिंह. तर ते आहेत भारतीय रेल्वे बोर्डचे अध्यक्ष. कोण? जया वर्मा सिंह. रेल्वे मंत्री कोण आहेत? केंद्रीय रेल्वे मंत्री तर अश्विनी वैष्णव. अर्थमंत्री कोण आहेत? निर्मला सीतारामन. परिवहन व रस्ते वाहतूक मंत्री कोण आहेत? तर नितीन गडकरी. कृषी मंत्री कोण आहेत केंद्रीय? तर शिवराज सिंह चौहान. कायदा मंत्री कोण आहेत? कायदा मंत्री तर अर्जुन राम मेघवाल. पुढचा आहे रेखा शर्मा. आता रेखा शर्मा कोण आहे? तर ते आहेत राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत रेखा शर्मा. पुढचा आहे डॉक्टर उन्नीकृष्णन नायर. आता डॉक्टर उन्नीकृष्णन नायर हे कोण आहेत? तर ते आहेत विक्रम साराभाई अंतराळ केंद्राच्या संचालक. कोण आहेत? तर उन्नीकृष्णन नायर हे कोण आहेत? तर विक्रम साराभाई अंतराळ केंद्राचे संचालक आहेत ते. त्यानंतरचं पुढचं पाहूया हिमांशू पाठक. आता हिमांशू पाठक कोण आहेत? तर ते आहेत भारतीय कृषी संशोधन परिषदेचे अध्यक्ष आहेत हिमांशू पाठक. पुढचा आहे मनोज यादव. मनोज यादव आहेत रेल्वे सुरक्षा बल म्हणजेच RPFचे प्रमुख आहेत. RPFचे प्रमुख मनोज यादव आहेत. त्यानंतर पुढचं आहे PT Usha. तर PT Usha ह्या भारतीय ऑलिम्पिक संघाच्या अध्यक्ष आहेत. PT Usha भारतीय ऑलिम्पिक संघाच्या अध्यक्षा. CEO कोण आहेत भारतीय ऑलिम्पिक संघटनेचे? तर ते आहेत रघुराम अय्यर. पुढचा आहे सिद्धार्थ मोहंती. प्रश्न IMP हा देखील. तर सिद्धार्थ मोहंती आहेत बघा LICचे व्यवस्थापकीय संचालक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी. कोण आहेत? सिद्धार्थ मोहंती, LIC लक्षात ठेवा. त्यानंतर पुढचं आहे धीरेंद्र ओझा. तर धीरेंद्र ओझा हे कोण आहे? तर प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरो PIBचे संचालक आहेत धीरेंद्र ओझा. पुढचं आहे तपन कुमार डेका. तर तपन कुमार डेका हे कोण आहेत? तर ते आहेत IBचे प्रमुख. IB प्रमुख आहेत तपन कुमार डेका, ज्याला आपण इंटेलिजन्स ब्युरो असे म्हणतो, IB. पुढचं आहे सदानंद दाते. तर सदानंद दाते हे कोण आहेत? तर ते आहेत NIA प्रमुख आहेत सदानंद दाते.
राजीव कुमार आहेत कोण आहे? राजीव कुमार इथे घेतलेला नाही आपण. राजीव कुमार, राजीव कुमार कोण आहे? तर ते आहेत भारताचे मुख्य निवडणूक अधिकारी, सॉरी निवडणूक आयुक्त. भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? तर राजीव कुमार. आता महाराष्ट्राचे महाधिवक्ता कोण आहेत? महाराष्ट्राचे महाधिवक्ता तर ते आहेत बीरेंद्र सराफ. महाराष्ट्राचे मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? तर ते आहेत UPS Madan. Mumbai उच्च न्यायालयाचे मुख्य सरन्यायाधीश कोण आहेत? मुंबई उच्च न्यायालयाचे तर ते आहेत देवेंद्र कुमार उपाध्याय. महाराष्ट्राचे मुख्य निवडणूक अधिकारी कोण आहेत? निवडणूक अधिकारी तर ते आहेत S Chockalingam. पुढचं आहे डॉक्टर BN Gangadhar. तर डॉक्टर BN Gangadhar हे कोण आहेत? तर राष्ट्रीय वैद्यकीय आयोगाच्या अध्यक्ष, राष्ट्रीय वैद्यकीय आयोग अध्यक्ष आहेत डॉक्टर BN Gangadhar. पुढचा आहे सुजाता सौनिक. IMP प्रश्न भरपूर वेळा विचारलेला आहे. महाराष्ट्राच्या पहिल्या महिला मुख्य सचिव सध्या कोण आहे? तर सुजाता सौनिक. पुढचा विक्रम मिस्री. तर भारताचे नवे परराष्ट्र सचिव आहेत विक्रम मिस्री. परराष्ट्र मंत्री कोण आहेत? परराष्ट्र मंत्री तर ते आहेत S Jaishankar. S Jaishankar आहेत भारताचे परराष्ट्र मंत्री. परराष्ट्र सचिव आहेत विक्रम मिस्री. पुढचा आहे अतुल चौधरी. तर अतुल चौधरी कोण आहे? तर ते आहेत ट्रायचे नवे सचिव आहेत अतुल चौधरी. पुढचा आहे IAS Rakesh Ranjan. तर ते आहेत स्टाफ सिलेक्शन कमिशन SSCचे अध्यक्ष आहेत राकेश रंजन. पुढचा आहे मार्क रुटे. तर मार्क रुटे आहेत नाटोचे महासचिव आहेत ना मार्क रुटे. पुढचा आहे अँटोनिया कोस्टा. तर अँटोनिया कोस्टा आहेत युरोपियन युनियनचे अध्यक्ष आहेत अँटोनिया कोस्टा. पुढचा आहे नवाफ सलाम. तर नवाफ सलाम आहेत आंतरराष्ट्रीय न्यायालयाचे अध्यक्ष, ICJ म्हणजेच ICJ, तर त्याचे अध्यक्ष आहेत नवाफ सलाम. पुढचा आहे रॉजर बिनी. तर रॉजर बिनी कोण आहेत? तर ते आहेत भारतीय क्रिकेट कंट्रोल बोर्डाचे म्हणजेच BCCIचे अध्यक्ष आहेत रॉजर बिनी. पुढचा आहे एस सोमनाथ. आता एस सोमनाथ हे कशाचे अध्यक्ष आहेत? तर ते आहेत इस्रोचे अध्यक्ष. इस्रोचे अध्यक्ष कोण आहेत? तर एस सोमनाथ म्हणजे श्रीधर सोमनाथ. पुढचा आहे समीर व्ही कामत. तर समीर व्ही कामत हे DRDOचे अध्यक्ष आहेत. बघा, DRDOचे अध्यक्ष समीर व्ही कामत. UPSCचे अध्यक्ष कोण बनले आहेत? UPSC अध्यक्ष, UPSC अध्यक्ष तर त्या बनलेल्या आहेत प्रीती सुदान. प्रीती सुदान.
MPSCचे अध्यक्ष कोण आहेत? MPSCचे अध्यक्ष, तर MPSCचे अध्यक्ष आहेत रजनीश शेठ. महाराष्ट्राचे पोलीस महासंचालक कोण आहेत? तर ते आहेत रश्मी शुक्ला. पुढचा आहे दिनेश कुमार. दिनेश कुमार कोण आहे? तर दिनेश कुमार आहेत विश्वविद्यालय अनुदान आयोगाचे म्हणजेच UGCचे अध्यक्ष. त्यानंतर पुढचा आहे प्रवीण सूद. आता प्रवीण सूद कोण आहे? तर ते आहेत CBI अध्यक्ष आहेत प्रवीण सूद. पुढचा आहे गिरीशचंद्र मुर्मू. तर गिरीशचंद्र मुर्मू आहेत नियंत्रण आणि महालेखा परीक्षक आहेत गिरीशचंद्र मुर्मू. त्यानंतर आहेत प्रवीण गौंड. तर प्रवीण गौंड आहेत रेल्वे विकास निगम लिमिटेड म्हणजेच RVNLचे अध्यक्ष. कोण आहेत? प्रवीण गौंड. पुढचा आहे रवी सिन्हा. रवी सिन्हा आहेत रॉचे प्रमुख. कोण आहेत? तर रवी सिन्हा. पुढचा आहे इक्बाल सिंग लालपुरा. तर ते आहेत राष्ट्रीय अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष आहेत इक्बाल सिंग लालपुरा. पुढचा आहे गौतम गंभीर. तर गौतम गंभीर हे भारतीय क्रिकेट पुरुष संघाचे मुख्य प्रशिक्षक बनलेले आहेत बघा गौतम गंभीर. मुख्य बॉलिंग कोच किंवा गोलंदाजीचे प्रशिक्षक कोण बनलेले आहेत? तर मॉर्ने मॉर्केल. मॉर्ने मॉर्केल बनलेले आहेत बॉलिंग कोच. पुढचा आहे भारतीय सेना प्रमुख म्हणजेच CDS. तर CDS कोण आहेत? तर ते आहेत अनिल चौहान. कितवे आहेत? तर दुसरे आहेत बघा, दुसरे. हा देखील IMP topic आहे. कितवे आहेत? दुसरे आहेत अनिल चौहान. पहिले कोण होते? तर जनरल बिपिन रावत हे भारताचे पहिले CDS होते. त्यानंतर पुढचा आहे भूदल प्रमुख. भूदल प्रमुख सध्या कोण आहे? तर उपेंद्र द्विवेदी. कितवे आहेत? तर 30वे आहेत. पुढचा आहे वायुदल प्रमुख. तर वायुदल प्रमुख सध्या कोण आहेत? विवेक राम चौधरी. कितवे आहेत? तर 27वे आहेत, 27वे. पुढचा आहे नौदल प्रमुख. नौदल प्रमुख कोण आहेत? दिनेश कुमार त्रिपाठी. कितवे आहेत? तर 26वे आहेत, 26वे. मित्रांनो, या सर्वांवर कोणाची नजर असते म्हणजे यांचे सर्वांचे प्रमुख कोण असतात? तर ते असतात राष्ट्रपती. राष्ट्रपती तिन्ही सेना दलांच्या प्रमुखावर नजर ठेवत असतात राष्ट्रपती. भारताचे संरक्षण मंत्री कोण आहेत? संरक्षण मंत्री तर ते आहेत राजनाथ सिंह. पुढचा आहे दलजीत सिंह चौधरी. तर ते कोण आहेत? SSB महासंचालक आणि तसेच BSFचे प्रमुख अतिरिक्त कारभार यांच्यावर सोपवण्यात आलेला आहे. BSFच्या प्रमुखांचा अतिरिक्त कारभार हा दलजीत सिंह चौधरी यांच्यावर सोपवण्यात आला आहे. तसेच ते SSBचे महासंचालक देखील आहेत. पुढचा आहे नलिन प्रभात. तर नलिन प्रभात आहेत NSGचे अध्यक्ष, नॅशनल सिक्युरिटी गार्डचे अध्यक्ष आहेत नलिन प्रभात. त्यानंतर पुढचा आहे अरविंद पनगारिया. तर अरविंद पनगारिया कोण आहे? तर ते आहेत 16व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष आहेत अरविंद पनगारिया.
पुढचा आहे जागतिक बँकेचे अध्यक्ष कोण आहे? तर अजय बंग आहेत जागतिक बँकेचे अध्यक्ष. पुढचा आहे राहुल नवीन. राहुल नवीन कोण आहे? तर राहुल नवीन आहेत ईडीचे संचालक. मित्रांनो, अशा प्रकारे जवळपास आपण 50 ते 60 महत्त्वाच्या संस्था, महत्त्वाचे पद आणि त्यावरील अध्यक्ष किंवा प्रमुख हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेले आहेत. तरी व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, यामध्ये तुम्हाला 2 ते 3 मार्क, अतिशय महत्त्वाचे मार्क हे मिळून जातील, यांची कोणतीही शंका नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, धन्यवाद. जर कुठला एखादा प्रमुख पद किंवा प्रमुख संस्था राहिली असेल आणि ज्याचं तुम्हाला उत्तर माहिती नसेल तर ते कमेंट करून सांगा, आपण त्याचं उत्तर कमेंटमध्ये नक्कीच देऊ. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, धन्यवाद.